नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मामीने पोरगी नाही दिली म्हणून मामीचं आणि आत्याचं झालं गमतीशीर कॉमेडी भांडण याचा चौथा भाग. याच्या आधीचे तीन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ए सुंदरे, तुला माझं ऐकायचं आहे का नाही? कर ना या काळतोंडाशी लगीन, काय होतं तवा? तुला माहीत आहे ना ही तुझ्या आत्या कशी आहे? पोलिसांना बोलवेल ती, पोलिसांना. मग मला ना तुझ्या डॅडीला जायला लागेल जेलमध्ये चक्की पिसायला, म्हणून सांगते कर या बंट्या संग लगीन. मम्मी, नो मीन्स नो, मी या काळतोंडाशी लग्न अजिबात करणार नाही, मी तुला आधीच सांगते मम्मी. माझे फ्रेंड्स काय बोलतील मम्मी, तुला माहीत आहे का? सुंदरे, तू हिऱ्यासारखी चमकतेस, नाही तुझा नवरा कोळशासारखा चमकतो असं म्हणतील मला. मला म्हणतील लंगूर के हात में अंगूर. मम्मी शी, मला नाही बंट्या फंट्या संग लगीन करायचं. मी एवढी खूपसुरत आहे ना यो कोळशाच्या खाणीमधला कोळसा आहे, मी नाही याच्याशी लग्न करणार मम्मी. ए सुंदरे, मी तुझ्यासाठी फेअर अँड लवली लावीन आणि गोरा होईन तुझ्यापेक्षा पण जास्त, पण तू माझ्याशीच लगीन कर सुंदरे, तू माझ्याशीच लगीन कर. तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा, और मैं तुम्हें भूल जाओ ये हो नहीं सकता सुंदरे, ये हो नहीं सकता. ए काळतोंड्या, गपगुमान इथून निघ तू, नाहीतर मी तुझा इथं मुर्दाच गाडीन बघ. म्हणे फेअर अँड लवली लावीन. अरे मुर्द्या, तू फेअर अँड लवलीचा अख्खा ट्रक लावलास ना तरी तू गोरा होणार नाही ना, म्हणे फेअर अँड लवली लावून गोरा होईन मी. ए सुंदरे, नीट बोल, होणारा नवरा आहे तो तुझा, समजलीस ना? थोडी तरी इज्जत दे त्याला, एवढा पण काळा नाही माझा बंट्या, समजलीस ना? आणि काळा असा तर काय झालं, काळा है लेकिन दिलवाला है मेरा बंट्या. ए आत्या, मला नाही करायचं तुझ्या या दिलवाल्या पोरासंग लगीन, समजत नाही वय तुला? एक काळा तोंड्या, आत्ताच्या आत्ता चालता हो माझ्या घरातून, चल निघ, चालता हो, तुझं थोबाड परत दाखवू नको मला, चल चालता हो निघ इथून. सुंदरे, असं नको ना ग बोलू, हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले है, हम तेरे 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 चाहने वाले है. ए ए माकडावाणी थोबाडाच्या, मी तुला आमच्या घरातला संडास साफ करायला पण नाही ठेवणार न तुझ्याशी लगीन करीन वय. मला काय येडं लागलीत काय हा?
मी कशाला स्वतःच्या पायावर स्वतःच कुऱ्हाडी मारून घेऊ? निघ इथून. मी नाही तुझ्याशी लगीन करणार म्हणजे नाही करणार. निघ तू इथून. ए सुंदरे, बस आता हो. जेवढी इज्जत काढायची ना तेवढी काढलीस. ए बंट्या, पोलिसांना फोन कर, बोलव इथं पोलिसांना. माझा जमिनीचा हिस्सा नाही ना देत, बोलव पोलिसांना. यांना सगळ्यांना जेलमध्ये चक्की पिसायला नाही पाठवलं ना तर माझं नाव पण गंगूबाई नाही. बोलव पोलिसांना. हे सुंदरे, गपगुमान या बंट्या संग लगीन कर, नाहीतर ही तुझी आत्या पोलिसांना बोलवेल, पोलिसांना. ए सुंदरे, कर तू या बंट्या संग लगीन. काय फरक पडतो, यो गोरा आहे का काळा? कर तू याच्या संग लगीन. हो डॅडी, काय फरक पडतो म्हणजे तुम्ही जरा माझ्या तोंडाक बघा. ए सुंदरे, तुझ्या थोबाडाकडे काय बघायचं ह्या? तुझं थोबाड आधीच डुकरावाने आहे. हो डॅडी, मी एवढी खूपसुरत आहे ना का आमच्या कॉलेजमधले सगळे पोरं माझ्यावर लाईन मारतात, माहीत आहे का तुम्हाला? नाही माहीत मला. तू कधी मला सांगितलंसच नाही तर कसं माहीत राहील मला? डॅडी, मला नाही बंट्या संग लगीन करायचं. मला नको ही कोळशाची खदान, मला पावडरीची खदान पाहिजे, पावडरीची. सुंदरे, मी तुला बोललो ना, मी तुझ्यासाठी फॅरन लवली लावीन आणि गोरा होईन मग. सुंदरे, पोरगं एवढं प्रेमानं बोलतंय तर कर की लगीन त्याच्या संग, काय होतं तवा? मम्मी, काय होतंय वय? मम्मी, माझ्या कॉलेजमधले ना सगळे बोलतील ही एवढी खूपसुरत आहे, नाही या काळ तोंडासंग लगीन केलं, सगळे माझ्यावर हसतील हसतील मम्मी. हे सुंदरे, बस आता हो बस, आता तोंडातून एक शब्द काढू नको. ए बंट्या, उठ, चल चल घरी, आपल्याला नाही पाहिजे ही अशी सूनबाई, चल घरी. न तुम्हाला बघूनच घेते सगळ्यांना, माझा जमिनीचा हिस्सा कसा देत नाही ना ते बघते, नाहीतर सगळ्यांना जेलमध्ये चांगली चक्की पिसायला लावेल. बंट्या, चल घरी. मम्मी, माझी सुंदरी. ए मुर्द्या, उठ, चल घरी. आपली एवढी इज्जत काढली ती कमी नाही का? अजून काढून घ्यायची आहे का इज्जत? चल घरी, हिच्यापेक्षा तुला शंभर पटीने चांगली बायको शोधीन मी. चल, ही नको आपल्याला, चल. ए मामा, पोरगी नाही ना दिलीस, आता बघ कसा जमिनीचा हिस्सा पण काढून घेतो ना पोलीस स्टेशनमध्ये चक्की पिसायला लावतो तुम्हा सगळ्यांना, बघ तू आता. ए काळतोंडे, निघ माझ्या घरातून, चालतो माझ्या घरातून, निघ जा, तुला करायचं ते कर जा, आम्ही नाही तुला भीत, निघ इथून. सुंदरे, माझ्या पोराशी लगीन नाही ना करणार तू, आता बघ तुझं मी काय करते ते बघ. आत्या आहे मी तुझी आत्या आहे, बघ तुझं आता मी काय करेन ते. आई ग आत्या, मी तर घाबरलीच बाबा. जा, तुम्हाला जे करायचं ते करा, पण मी तुमच्या पोरासंग लगीन नाही करणार म्हणजे नाही करणार. हे बंट्या, काय यांची थोबाड बघतो, चल आपल्या घरला चल, यांना आपण बघूनच घेऊ, चल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटू पुन्हा, बाय बाय.